सर्वेभ्यः नमो नमः। मम नाम शिंदे अमोलः अस्ति। लातूर नगरे मराठवाडा प्रान्ते महाराष्ट्र राज्ये भारतदेशे शारदा संस्कृत क्लासेस इति नाम्ना अष्टमी कक्षातः अग्रे द्वादश कक्षापर्यन्तं BMS छात्राणां कृते संस्कृत अध्यापनस्य कार्यं प्रायः 18 वर्षाणि अतीतानि अहं स्वयमेव करोमि। लातूरमध्ये ये ये छात्राः संस्कृतभाषां पठन्ति तेषां तु अहं मनःपूर्वकं हार्दिकम् अभिनन्दनं करोमि। तथा च विद्यालयमध्ये महाविद्यालयमध्ये ये संस्कृत अध्यापकाः सन्ति तेषामपि मनःपूर्वकं हार्दिकम् अभिनन्दनं करोमि। तर या ठिकाणी मी थोडंसं व्यक्त होऊ इच्छितो, कारण मी कुठल्या शाळेवर कॉलेजमध्ये संस्कृत विषय शिकवण्याचं कार्य करत नाही, पण ट्युशनच्या माध्यमाने या ठिकाणी 18 वर्षापासून मी संस्कृत विषय शिकविण्याचं कार्य करतोय. मी माझ्या कार्याशी आणि कर्तव्याशी अद्यापर्यंत प्रामाणिक राहिलेलो आहे, जेणेकरून माझ्याकडे येणारा प्रत्येक विद्यार्थी हा संस्कृत विषयामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवून खूप पुढे जावा, आपल्या वर्गामध्ये आपल्या शाळेमध्ये क्रमांक 1 वर राहावा, हे मानस ठरवून मी या ठिकाणी अध्यापनाचं कार्य करतोय. आणि हा माझा शारदा संस्कृत क्लासेस हा जो काही खाजगी व्यवसाय म्हणून ओळखला जातो, पण आम्ही याला व्यवसायाचं रूप नाही दिलेलं, आम्ही याला सेवा भाव असं म्हटलेलं आहे. जे गोरगरीब विद्यार्थी असतात त्यांना खूप कमी प्रमाणामध्ये फीस घेतो. वेगवेगळ्या झेरॉक्स, वेगवेगळ्या शाळांच्या प्रश्नपत्रिका आम्ही सोडून घेतो. मनस्वी आनंद वाटतो की येणारा प्रत्येक विद्यार्थी वर्गात नंबर 1 वरच राहतो. पण आम्हाला बऱ्याच वर्षापासून ऐकण्यात येतंय की जे शाळा कॉलेजेसमध्ये जे शिकवणारे शिक्षक लोक आहेत आणि परमनंट आहेत, संस्कृत विषयासंदर्भात बोलतोय, तर आमच्या विद्यार्थ्यांजवळ असणारं स्टिकर, त्यानंतर आमच्या नोट्स, त्यानंतर आमचं किचन आहे, किंवा हे शारदा संस्कृत क्लासेस किंवा कुठल्याही क्लासेसचं नाव दिसलं की त्या शिक्षकांची आग, तळपायाची आग ही मस्तकाला जाते, हे आमच्या ऐकण्यात येतंय. मग आमच्या विरोधामध्ये अदवा तदवा बोलणं वगैरे ह्या गोष्टी होत आहेत, त्या कुठंतरी थांबल्या पाहिजेत.
कारण माणूस संयम बाळगतो, सहन करतो, त्याला कुठंतरी मर्यादा असते आणि ती बऱ्याचशा शिक्षकांनी ती ओलांडलेली आहे. त्याचं दुःख वाटतंय. ही विनंती आपणा सर्व शिक्षकांना की मुळात आम्ही ट्युशन क्लासेसच्या विरोधातले माणसं आहोत. आपण जर शाळा कॉलेजेसमध्ये खूप नंबर एक पैकी चांगल्या प्रकारे शिकवलात, आमच्यासारखं ध्येय ठेवलात की आपला प्रत्येक विद्यार्थी आउट ऑफ मार्क्स मिळवला पाहिजे, यासाठी प्रयत्न केलात शाळेमध्येच, तर कुठंतरी विद्यार्थी पालकही खुश होतील आणि आमच्यासारख्याकडे येण्याची त्यांना गरज पडणार नाही. ही वास्तविकता आपण स्वीकारलीच पाहिजे. कारण या माध्यमानं जसं तुम्ही तुमच्या पद्धतीनं प्रयत्न करता, तशा त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आम्ही प्रयत्न करतो आणि दाखवूनही देतो आणि दिलेलंही आहे की आउट ऑफ मार्क्स कशा पद्धतीने मिळवायचे ते. तर विनंती आहे, कृपया अदवा तदवा बोलू नका आणि क्लासेसला विरोधही दर्शवू नका. शक्य असेल तेवढं छानपैकी शिकवा. वर्गात तुमचे 80-80 विद्यार्थी असतात, त्या 80 पैकी किती विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क्स मिळतात हेही तुम्हालाही माहिती आहे ना आम्हालाही माहिती आहे. 2-3 विद्यार्थ्यांना. त्या 3 विद्यार्थ्यापैकी 2 विद्यार्थी तर आमच्याच ट्युशनचे असतात, शारदा संस्कृत क्लासेसचे. कारण आमचं टार्गेट आहे की आपल्याकडे जर समजा दहावीचे 30 विद्यार्थी आले तर त्या 30 पैकी 25 विद्यार्थ्याला आउट ऑफ मार्क्स मिळाले पाहिजेत. आठवी नववी तोच उद्देश आहे. तर बाकी काही सहकार्याची अपेक्षा नाही आहे आम्हाला आपल्याकडनं, पण कुठंतरी नाव आमचं बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. कारण विद्यार्थ्याचं परीक्षण हे त्यांच्या लिखाणाच्या माध्यमाने, उत्तरपत्रिकेच्या माध्यमाने होत असतं आणि शिक्षकांचं परीक्षण हे त्याच्या शिकविण्याच्या पद्धतीच्या माध्यमाने, विद्यार्थ्याने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तो चूक देतो का अचूक देतो त्या माध्यमानं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळेमध्ये ज्या काही प्रश्नपत्रिका होतात त्या प्रश्नपत्रिकेच्या माध्यमानं लक्षात येतं. आणि एक 20 गुणाचा पेपर जर असेल तर त्यामध्ये तुमच्याकडनं 20-20, 40-40 चुका होत असतील. 80 गुणाचा पेपर असेल आणि त्यामध्ये 50 आणि 60 चुका होत असतील तर यासाठी कुठंतरी आम्हालाही आवाज उठवावा लागेल, हेही आपण ध्यानात घ्यावं ही विनंती आहे. बाकी तुम्ही सर्व ज्ञात आहात, आम्ही जास्त काही बोलू नये. आणि शाळेच्या माध्यमानं जे 20 मार्क दिले जातात विद्यार्थ्यांना, त्याही बाबतीमध्ये टॉर्चरिंग करणं आणि तो विद्यार्थी आपल्याकडे सुद्धा ट्युशनला आला पाहिजे, अशा पद्धतीनं मत व्यक्त करणं चुकीचं आहे. ठीक आहे, तुम्हालाही ट्युशन घेण्याची इच्छा असेल तर घेऊ शकता, पण शासनाचा नियम आहे की जे परमनंट आहे ते ट्युशन घेऊ शकत नाहीत, टेम्पररी आहे ते घेऊ शकतात. पण कुठंतरी आमच्या असं लक्षात येते की त्या 20 गुणाचं आमिष दाखवून विद्यार्थ्याला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न तुमच्या माध्यमानं केला जातोय. मग त्या शाळा खाजगी असतील किंवा शासकीय असतील. त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या काही परीक्षा होतात, घटक चाचणी, प्रथम सत्र, द्वितीय सत्र, द्वितीय घटक चाचणी वगैरे, त्या परीक्षेचे पेपर्स विद्यार्थ्यांना वर्गामध्ये गेस या स्वरूपामध्ये दाखवले जातात आणि जे शाळेच्या माध्यमानं संपर्कात राहून ट्युशन क्लासेस चालवतात ते तर लोक विद्यार्थ्यांना पेपर्स क्लासेसमध्ये दाखवतात. मी फक्त सध्या तरी संस्कृत विषयासंदर्भात बोलतोय, बाकी लोकांनी याचा कुठंतरी अर्थाचा अनर्थ करू नये ही मनस्वी अपेक्षा आहे. तसं अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. बाकी आपण काय समजायचं ते समजू शकता, त्यातही काही अडचण नाही आहे. म्हणून कुठंतरी आता जागे होणं आवश्यक आहे. आणि असंही ऐकण्यात आलेलं आहे की त्या त्या वर्गाला जे काही पुस्तक नियुक्त आहे त्या पुस्तकाच्या बाहेरचं कुठलं तरी आगळं वेगळ्या पद्धतीचं विद्यार्थ्यांना शिकवणं, त्यांना मानसिक त्रास देणं, एक वाक्य 500-400 वेळा लिहून आणायला लावणं हे कुठंतरी चुकीचं होतंय. त्याही गोष्टी आमच्या कानावर आलेल्या आहेत. याही बाबतीत थोडंसं आपण जागरूक व्हावं, हसत खेळत संस्कृत हा विषय शिकवावा, विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनामध्ये आवड निर्माण करावी आणि त्याचबरोबर तो आउट ऑफ पर्यंत कशा पद्धतीनं जाईल यासाठी प्रयत्न करा. तुम्ही शाळेच्या माध्यमानं प्रयत्न करा, आम्ही ट्युशनच्या माध्यमानं प्रयत्न करू. शेवटी नाव हे तुमचंच होणार आहे, तुमच्या शाळेचंच नाव होणार आहे. आणि शासनाकडून जे काही प्रत्येक विद्यार्थ्या मागे आउट ऑफ मार्क्स मिळवला म्हणून जे काही मानधन मिळणार आहे ते तुम्हालाच मिळणार आहे. आमचं नाव करण्यासाठी आम्हाला स्वतः जाहिरात करावी लागते, कारण खाजगी क्षेत्र आणि शासकीय क्षेत्र याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर ही माझी सगळ्यांना कळकळीची नम्रपूर्वक विनंती आहे. पुनश्च एकवारम् अहं सर्वेषां संस्कृत शिक्षकाणां सर्वासां संस्कृत शिक्षिकाणाम् अपि अहं विनंतीं करोमि, कृपया ये जनाः क्लासेस माध्यमेन संस्कृतभाषायाः प्रचारं प्रसारं कुर्वन्ति तेषां प्रति स्वमनसि किमपि काठिण्यं मा रक्षन्तु इति विनंतीं करोमि। आणि नसेल तर मग येणाऱ्या काळाला किंवा येणाऱ्या अडीअडचणीला आपल्या सर्वांना हसतमुखाने तोंड देणं अत्यंत आवश्यक आहे. हेही गोष्ट ध्यानात असू द्या. आणि प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापकांना सुद्धा विनंती आहे की आपल्या शाळेच्या माध्यमानं नेमकं वर्गात, शाळेत घडतंय काय, विद्यार्थ्याची प्रगती होते काय, याही गोष्टीचा विचार करावा. शिक्षणाधिकारी साहेबांनीही, शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा या गोष्टीचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आम्ही स्वतंत्र आहोत, मोकळे आहोत, म्हणून कसेही वागणार किंवा बोलणार नाहीत. पण कुठंतरी आता जी गोष्ट आमच्याच गळ्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे, तर त्यासाठी आम्हाला कुठंतरी व्यक्त होणं आवश्यक आहे. आणि मग आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाण्यासाठी भाग पाडू नये, अशी ही आपणा सर्वांना जाहीर प्रेमपूर्वक, आदरपूर्वक नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.